मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. आज पुन्हा एकदा मनोज जरांगे या विषयावर मी बोलायला आलो आहे. मला कल्पना आहे की मनोज जरांगेंच्या विषयावर बोललं की त्यांची समर्थक मंडळी माझ्यावर तुटून पडतात. अर्थात व्हिडिओला उत्तर व्हिडिओनं मिळतं, त्यामुळं या तुटून पडण्याला मी फारसं गांभीर्यानं घेत नाही. चला, तेवढं तरी बरं झालं की किमान व्हिडिओला उत्तर व्हिडिओनी येऊ लागलंय. ठीक आहे, पण त्या उत्तरात सुद्धा माझ्याविषयी वापरले जाणारे अपशब्द, असे अपशब्द की म्हणजे एक ठराविक मुद्दे आलेत हा, म्हणजे त्याच्या पलीकडं त्याचा मुद्द्यांना सोडून कधी प्रतिवाद होताना दिसत नाही. म्हणजे काही मुद्दे सोडून, काही मुद्दे म्हणजे मी ब्राह्मण आहे, मी मराठा द्वेषी आहे, मी अमुक आहे, मी तमुक आहे, हे सोडून म्हणजे तीच ती वाक्य पुन्हा पुन्हा बोलून मला शिव्या घालणाऱ्यांना आनंद मिळत असेल तर तो नक्की घ्यावा. मी कशाला तुमच्या आनंदाच्या आड येऊ? मी तरीही काही गोष्टी तुमच्या समोर मांडतो आहे. अजून खूप मांडायच्या राहिल्यात. वेळ यासाठी घेतोय की म्हणजे खरं तर हातात सगळंच आलंय. वेळ यासाठी घेतोय की त्या मुद्द्यांना मांडत असताना ते अशा स्वरूपात आपल्या समोर यावेत की पुढे त्यातले काही मुद्दे शंका कुशंका शिल्लक राहू नयेत. म्हणजे माझ्या मांडणीची पद्धत बदलून मी ते मांडणार आहे. मंडळी, आत्ता सध्या जरांगेंच्या समोर मराठा आरक्षणाच्या पेक्षाही कोणता महत्वाचा मुद्दा असेल तर ते मस्साजोग मधलं संतोष देशमुख हत्या प्रकरण. संतोष देशमुखांची झालेली निर्घृण हत्या हा निषेधार्हच बाब आहे. म्हणजे करावा तेवढा धिक्कार याचा कमी आहे. त्यांना न्याय मिळण्यासाठी केलेली कृती आवश्यक आहे, पण त्यांच्या न्यायाच्या आडून कोणी आपले राजकीय ध्येय साध्य करत असेल कोणीही, तर तेही चुकीचं आहे. मी जरा जरांगेंच्या मुद्द्यावर येतो. रोज काहीतरी नवं वेगळं आणि कालच्या भूमिकेला कॉन्ट्रास्ट असं मांडायचं. मनोज जरांगेंनी जेव्हा चार्जशीट दाखल झालं तेव्हा जे काही माध्यमांच्या समोर सांगितलंय ते मी तुम्हाला अगोदर ऐकवतो.
साहजिकच सामान्य लोकांना शेतकऱ्यांना, जे हुशार आहेत लोक, अभ्यासू आहेत राज्यातले, यांच्या लक्षात येतं की उज्ज्वल निकम साहेबांची मागणी ही 2-2.5 महिन्यापासून आणि ही ताबडतोब काल्प होती आणि आज त्याचा लगेच चार्जशीट दाखल केलं जातं. म्हणजे पद्धतशीरपणे या प्रकरणाचा नायनाट केलेला आहे. पद्धतशीरपणे हे कार्यक्रम लावलाय या प्रकरणाचा, कारण आता सह आरोपी कोणी होणार नाही. चार्जशीट दाखल झालं म्हणजे तपास संपला. म्हणजे बहुतेक तर असं ऐकण्यात होतं आणि मला वाटतं धनंजय देशमुख सुद्धा एकदा म्हणले होते की आणखीन 2 महिने तरी किमान तपास चालणार आहे, चार्जशीट इतक्या लवकर दाखल होणार नाही. आणि उज्ज्वल निकम साहेबांची मागणी का होती हे माहितीये का? तर कुटुंबाचं म्हणणं हे होतं की चार्जशीट मध्ये काही हेराफेरी होणार आहे, ती झाली नाही पाहिजे, त्यात काही वगळलं जाणार आहे ते वगळलं नाही पाहिजे. म्हणून अगोदर जर वकील दिले तर ते चार्जशीट वरती लक्ष ठेवतील, तपासावरती लक्ष ठेवतील, जे जे काय गोष्टी सांगायच्या ते सांगतील. हे देशमुख कुटुंबाचं म्हणणं होतं, माझं नाही. मग आता उज्ज्वल निकम साहेब नेमले आणि लगेच चार्जशीट दाखल झालं म्हणजे आता कोणी सहा आरोपी होणार नाही. म्हणजे सरकारनं बरोबर त्यांचे गुंड मित्र वाचवले, पण संतोष भैया पक्षाचा एक निष्ठावान असून सुद्धा त्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून गुंडाचा नायनाट केलेला नाही. हे मॅटर पद्धतशीरपणे सरकार पक्षानं आणि त्यांच्या प्रतिनिधीने संपवलेलं आहे.
ऐकलं? या जरांगे म्हणतात आता सरकारने आपल्या गुंड मित्राला वाचवलं आहे, कोणीही सह आरोपी होणार नाही, आता कोणता नवा आरोपी यात येणार नाही. उज्ज्वल निकमांच्या नियुक्तीवरही शंका उपस्थित करत, खरं तर उज्ज्वल निकमांची नियुक्ती ही देशमुख परिवारांच्याकडून मागितलेली आहे, पण जरांगेंना निकम नको आहेत, कारण निकम हे भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढवलेले आहेत. जरांगेंना निकम नको आहेत. निकमांच्या नियुक्तीवर आक्षेप, चार्जशीट दाखल करण्यावर आक्षेप. मुळात लवकरात लवकर चार्जशीट दाखल होणं हे सरकारी तपास पूर्ण झाल्याचं लक्षण आहे. आणि राहिला प्रश्न अज्ञानातून विचारल्या गेलेल्या प्रश्नाचा की नवा कोणताही आरोपी यात करता येत नाही. जरांगेंचं काय आहे की त्यांना कायदे कलम ठाऊकच नाहीत. जरांगे म्हणतील तो कायदा, जरांगे म्हणतील तो नियम, त्यांनी लावलं ते तोरण आणि त्यांनी ठरवलं ते धोरण. निवडणूक लढवायची आहे धोरण, नाही लढवायची आहे धोरण, एकट्यावर येत नाही धोरण, एकटे पाडू शकतात धोरण, ते ठरवतील ते धोरण आणि ते बांधतील ते तोरण, असं त्यांचं स्वतःचं मत आहे. जरा माहिती म्हणून सांगतो, जरांगेंना कळावं. भारतीय कायद्यामधलं 173(8 हे कलम आहे.
173(8) आणि या कलमानुसार पोलीस वेगवेगळ्या जबाबातून आलेल्या तथ्यानुसार पुरवणी आरोपपत्र दाखल करू शकतात आणि जबाबातून काही वेगळं निष्पन्न होऊ शकेल तर वेगळा आरोपीही ऍड करू शकतात. आरोपपत्र दाखल केलं म्हणजे संपलं सगळं, ओढली लाल रेघ असं नाही. मुळात तपासामध्ये अन्य काही बाबी समोर आल्या तर पुरवणी आरोपपत्र तपास यंत्रणांना दाखल करता येतं हे जरांगेंना माहित नाही की जरांगेंना कळलेलं नाही की कळवून घ्यायचं नाही की झाकून ठेवायचं माहित नाही. त्यांना फक्त आणि फक्त राग काढायचा आहे एकच, म्हणजे मी म्हणाल ते दिलं कसं नाही यावरून जे चिडून सागरवर जायला निघतात, कधी अजून काय चिन्ना टन्ना काढायला निघतात, कधी अजून काय करायला निघतात, हे सगळं करणाऱ्या जरांगेंना आपल्या मायमावल्यांचे फुटलेले डोके दिसतात, ते सांगतात नेहमी म्हणून, पण आपल्याच कार्यकर्त्यांनी कोणत्या मायमाऊली सोबत कसं वागलं आहे याचा भान राहत नाही. एक पोस्ट व्हायरल होतीये पलंग योद्धा नावानी, काय काहीतरी ललित कला केल्या आणि किरीट कला केल्या असं काहीतरी सांगितलं जात आहे. ते काहीतरी अजून आहे वाटतं, कुठल्या तरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष कुणाशी तरी चाभरेपणा करताना सापडला असं काहीतरी आहे. मायमावल्यांची काळजी करणाऱ्या माणसांनी आपले कार्यकर्ते वसनविरहित करणाऱ्या मायमावल्या वसनविरहित करणाऱ्यांना थांबवलं पाहिजे. तो व्हिडिओ मी काही दाखवणार नाहीये, त्याच्यात मला काही पडायचं नाहीये फारसं, पण तरीही सांगून ठेवतो की ज्यांना बाजूला सरकल्यावर वाटेल ते करायची सवय आहे ना, त्यांनी याविषयी बोलू नये, बोलू नये. एक, आणि कायद्याची माहिती घेऊन बोलावं. 173(8) हे कलमच बहुतेक जरांगेंना माहित नसावं. बरं, आदल्या दिवशी ही केस संपली, विल्हेवाट लागली, आता सगळ्यांना जे हे करू म्हणणारे जरांगे आरोपपत्र दाखल होऊन आरोपी नंबर 1 कराड झाल्याबरोबर वेगळंच बोलायला लागले. तेही ऐका.
आता इथून पुढं असं केलं की यांना जेलात टाकू टाकू ही टोळी पुरी संपवतो आम्ही. जाऊ दे आता, हे थोडे राजकीय त्याच्यात हस्तक्षेप झाला, अजेंडा राबवला गेला म्हणून त्यांनी 6 आरोपी केले नाही तर याच्यातच 150 जण झाले असते. पुढच्या काळात यांनी कुणाला त्रास देणं, कट मारणं, गाड्याला आडवं उभारणं, प्लॉट हडपिणं, खंडण्या मागणं असे काही प्रकार मराठ्यांसंघ केले की आमचा मोर्चा तिकडं वळाला ज्यांच्याकडं, म्हणजे ते सुद्धा मध्ये घालतो. आता या टोळ्या ठुत नाहीत, आता आम्ही त्रास देणाऱ्या टोळ्यामध्ये जाणार.
ऐकलं म्हणजे आता सगळ्यांना जेलात टाकू, जे करतील त्यांना टाकू, टाका ना. जे जे कोणी आरोपी असतील त्यांना जेलात तुम्ही टाकण्यासाठीची व्यवस्था बघा. मग आधी चार्जशीटमध्ये हेराफेरी झाली आहे, गडबड झाली आहे, निकमांना केलंय, देशमुख परिवाराला काय वाटलंय, हे सगळं काय होतं? दोन वेगवेगळी वाक्य आपणच बोलायची, आपणच सांगायचं, हे जरांगेंचं धोरण त्यांच्या एकूणच लढ्याला कोणाचा तरी राजकीय शिकार करण्याची, कोणाची तरी राजकीय शिकार करण्याची अति तीव्र इच्छा, सह आरोपी करता येणार नाही, आरोपी करता येणार नाही, हे सगळं सांगताना राजकीय डावपेच आखता येत नाहीयेत एवढाच सांगण्याचा हा हेतू आहे. जरांगेंनी आपल्याच दुतोंडीपणाचा आपणच विचार करावा. नमस्कार.